बाळापूर येथील माळोदे कुटुंबावर काळाचा घाला. अज्ञात वाहनाची कारला धडक. डॉक्टर पुत्रासह आईचा जागीच मृत्यू तर वडील गंभीर जखमी. नववधूच्या घरी होळीचा सण देऊन परतीच्या वाटेवर असलेल्या अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील माळोदे कुटुंबावर काळाने झळक घातली. अज्ञात वाहनाच्या धडकेत कारमधील डॉक्टर पुत्रासह आईचा जागीच मृत्यू झाला तर वडील गंभीर जखमी झाले आहेत. खामगाव बाळापूर मार्गावरील कोलोरी शिवारात ही घटना आज सायंकाळी घडली. बाळापूर येथील रहिवासी रामराव लक्ष्मण माळोदे यांचा मुलगा दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निलेश रामराव माळोदे याचा विवाह इंदोर येथील एका मुलीशी ठरला होता. सदर नववधूला होळीचा सण देण्याकरिता रामराव लक्ष्मण माळोदे, डॉक्टर निलेश रामराव माळोदे व सौ संगीता रामराव माळोदे हे तिघेही कारमध्ये इंदोरला गेले होते. इंदोर येथील कार्यक्रम आटपून आज 31 मार्चच्या सायंकाळी बाळापूर येथे येत असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. डॉक्टर निलेश रामराव माळोदे याचा येत्या 20 एप्रिल रोजी विवाह पार पडणार होता. त्याच्या विवाहाची जवळपास सर्व तयारी झालेली होती. नातलगांना निमंत्रणसुद्धा पाठविण्यात आले होते. परंतु लग्नाआधीच त्यावर काळाने अचानक घाला घातल्याने माळोदे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच बाळापूर येथेही शोककळा पसरली आहे. अकोलाकडून खामगावच्या दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या कारला समोरून धडक दिली. या घटनेत कारने 3 ते 4 वेळा पलटी खाऊन रस्त्यावर कडेला जाऊन कोसळली. या अपघातात डॉक्टर निलेश माळोदे व त्यांची आई सौ संगीता माळोदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर वडील रामराव माळोदे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात झाल्याची माहिती मिळताच शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र बघे, युवासेना तालुका संघटक गोपाल वरणकर, उपतालुका प्रमुख गोपाल भील, युवासेना उपतालुका प्रमुख सागर वाघ, विभाग प्रमुख दीपक टिकार, शिवसेनेचे कृष्णा पुराणे, लक्ष्मण काकडे, नारायण गावंडे, सचिन राऊत, श्रीधर पाटील, चेतन शेलकर यांनी घटनास्थळ गाठले व जखमींना त्वरित रुग्णालयात हलविले. लग्नाची तयारी म्हणून माळोदे कुटुंबियांच्या वाहनामधील सोने, रोख तसेच इतर साहित्य शिवसैनिकांनी त्वरित पोलीस स्टेशनला येऊन जमा केले. यावेळी बीट जमदार गणेश जाधव यांनी देखील त्वरित घटनेची दखल घेत सर्व ठिकाणी अपघातग्रस्त ट्रकला शोधण्यासाठी नाकाबंदी करण्यासाठी प्रयत्न केल्याची माहिती मिळाली आहे. खामगाव ग्रामीण पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेमुळे सर्वत्र शोककळा पसरली आहे. khabre shyamtak, Ashok Jaswani.